All India Muslim OBC organisation राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा कार्यकारिणी यांच्या नेतृत्वाखाली सांगली शहर टीमच्या वतीने दिनांक 8 ऑक्टोबर 2025, दिनांक 8 सप्टेंबर 2025 सोमवारी संध्याकाळी 5 वाजता ईद ए मिलाद निमित्त गरजू लोकांना धान्य वाटप व लहान मुलांना मिठाई वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संजयनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय सूरज बिजली साहेब उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज सौदागर व जिल्हा उपाध्यक्ष जहीर मुजावर यांनी केला. यावेळी प्रमुख उपस्थिती शहानवाज सौदागर, जहीर मुजावर, जिल्हा कार्यकारिणी सादिक मुश्रीफ, जोहेब मुल्ला, रशीद तारलेकर, अशरफ सौदागर, मुनीर मुल्ला, क्षेत्र कार्यकारिणी यासेन शरीक मसलत, मिरज शहर मार्गदर्शक सुलेमान चाचा हुक्केरी, दादा शिंदे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचं आयोजन सांगली शहर अध्यक्ष वसीम जावेद बलबंड यांनी केलं. कार्यक्रमाचं नियोजन आसिफ जमादार, जैद खतीब, अन्सार काझी, शाहरुख मुजावर, समीर जमादार, राजू मकमानदार, शाहिद रिहान यांनी केलं होतं.
नमस्कार. 1500व्या पैगंबर जयंती ईद मिलादून नबी निमित्त ज्यांनी या जगाला करुणा, प्रेम, सद्भावना आणि गोरगरिबांची सेवा करा असे जे संदेश दिला, ते हजरत मोहम्मद मुस्तफा रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या आदेशाप्रमाणे आज ऑल इंडिया मुस्लिम OBC organisation यांच्यातर्फे आमचे बंधू वसीम बलबंड यांनी सर्वधर्मीय आमच्या माता भगिनींना रेशनचं वाटप केलेलं आहे. मी त्यांना धन्यवाद देतो की खरोखर ईद मिलादून नबी ज्या पद्धतीनं साजरी करायला पाहिजे, तशी सर्वधर्मीय लोकांना मदत करून त्यांनी साजरी केलेली आहे. इथे उपस्थित असणाऱ्या सर्व ऑल इंडिया OBC ऑर्गनायझेशनच्या पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत आणि धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण वसीम भाईंना प्रार्थना करावी आणि तुमच्या प्रार्थनेमध्ये त्यांना आठवणीत राहावे अशी विनंती करतो आणि सर्वांना ईद मिलादून नबी पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा देतो. नमस्कार.